आयोजकांना जे उपस्थित केले निवेदन असेल की जे उपस्थित साहित्यिक आहे आजच्या या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाला उपस्थित आहेत त्या साहित्यिकांना बांधण्याचा आयोजकाचा माणूस आहे कृपया आयोजकांनी उपस्थित जे साहित्यिक आहे त्या साहित्यिकांना पेटे बांधावं अशी मी विनंती करतो नम्र आवाहन करतो चौर टाळांचा निधन झाला पाहिजे उद्घाटन माननीय प्राध्यापक पर डॉक्टर विदयानंद सानप यांनी ही करून उद्घाटन केलेलं आहे रीतसर उद्घाटन झालेलं आहे पुणे एकदा जोरदार टाळ्यांचा पाऊस झाला पाहिजे बैसोनी पाण्यावर वाजरी ज्ञानेश्वरी मुखी शहरीला गरजे म्हणते ज्यांच्या अंतरात हरिणा